नमस्कार मी सोनल सुमास किचन मध्ये सर्वांचं स्वागत आज आपण जी शेतात बनवली जाते ती रेसिपी आपण घरात बनवणार आहोत ही आहे काकवी मोलॅसेस म्हणजे उसाच्या रसाला उकळून गुळाच्या आधी बनवली जाणारी ही रेसिपी काकवी खूपच पौष्टिक का आहे रेसिपीसोबत आपण काकवीची पूर्ण माहिती पाहणारच आहोत शेतात गुराळात बनवली जाणारी ही काकवी आज आपण घरात बनवणार आहोत यासाठी आपण घ्यायचा आहे फक्त उसाचा रस म्हणजे यामध्ये रस बनवताना लिंबू आलं किंवा बर्फ वापरलेला नसावा हा उसाचा रस एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये आपल्याला मंद गॅसवर उकळ ठेवायचा आहे अशा पद्धतीने जी मळी निघेल ती काढून टाकायची आहे आधीच्या काळामध्ये शेतामध्ये गुराळ असायची भरपूर प्रमाणात गुळ बनवला जात होता आता सर्वजण साखर वापरतात तर तेव्हा गुळ बनवायच्या प्रोसिजरच्या आधीची प्रोसिजर म्हणजे काकवी काकवी बनल्यानंतर अजून आटवल्यानंतर घोटल्यानंतर गुळ तयार होतो आपली पिढी खूप नशीबॉन समजायची जी आपल्याला काकवी मिळत होती आपल्या मुलांसाठी काकवी बनवण्यासाठी या पद्धती आपण विसरून चालणार नाहीत तर मुलांसाठी घरच्या घरी अशी काकवी जरूर बनवून द्या नाही खा आणि इतरांनाही द्या अशा पारंपारिक रेसिपी बंद होत चाललेल्या आहेत त्या किती महत्त्वाच्या आहेत हे थोडक्यात सांगते या काकवीमध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम पोटॅशियम आयर्न तर असतेच शिवाय कुठलेही केमिकल यामध्ये नाही म्हणजे साखर बनवताना खूप काही केमिकल वापरले जातात त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो परंतु या काकवीमुळे असा कुठलाही धोका नाही तर अशा काकवीपासून अनेक गोड पदार्थ बनवले जातात ही काकवी एक ते दीड वर्ष आरामात घरात व्यवस्थित टिकते अशा या काकवीला विदेशात मागणी आहे आणि आपणच आपली ही पारंपरिक रेसिपी गावटी समजून आपण ती मागं ढकलत आहोत पहा ही रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे पहा ही डावीकडची रेसिपी आपण गॅसवरती घरात बनवलेली आहे आणि ही आहे शेतातून आलेली काकवी थोडासा फरक आहे गॅसवर बनवलेली आणि चुलीवर बनवलेली पण आत्ता बनवलेली काकवी ही थंड झाल्यावर घट्ट होते काकवी बनवण्यासाठी उसाच्या रसाला आपल्याला अर्धा तास उकळावं लागलेलं आहे त्यानंतर अजून जास्त उकळून घोटवून जो पदार्थ बनवला जातो तो असतो गुळ आता त्या गुळावरची साई जी आलेली असती त्या साईला काय म्हणतात हे मला सध्या नाव आठवत नाही आहे तुम्हाला कुणाला माहिती असेल तर मला जरूर सांगा मलाही आठवण येईल ती साय म्हणजे ताजा ताजा गुळ आणि त्या गुळावर आलेली ती मऊ मऊ मौ। साय म्हणजे मऊ गुळ तुम्हीही खाल्ली असेल तर जरूर आठवण आली असेल तुम्हाला आपण पाहू शकता आता आपण पाहू शकता गुराळातून आलेली काकवी आणि घरात बनवलेली काकवी हे वरचे दोन्ही काकवी आहेत आणि हे जे आहे ते छोट्या वाटीमधलं ते आहे गुळामध्ये थोडंसं पाणी टाकून बनवलेला पाक मी हा गुळाचा पाक का दाखवला की बाजारामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा काकवी आहे असं सांगून खूप जण आपल्याला हे गुळाचा पाक म्हणजे गुळामध्ये पाणी घालून देतात आणि त्याची किंमत वाढवतात रंग आणि वासावरून काकवी लक्षात येते आणि ही रेसिपी आपण केव्हाही बनवू शकतो माहिती उपयोगी वाटल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद